आज आम्ही
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय. आज आम्ही शिवसेनेच्या वतीने जो या सरकारने शेतकरी बांधवांबरोबर जो छेड चालू केलेला आहे तो खरोखर अत्यंत खूप दुर्दैवी आहे. आज आम्ही
पुढे येणार.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदिनाथ खेडकर यांच्या सूचनेनुसार या तहसीलवर आज निवेदन देत आहेत तहसीलदार साहेबांना. आज आम्ही बोंबा ठोकून सर्व शिरूर तालुक्यातील जे शेतकरी बांधव आहेत, उन्हाळी लाल कांदा आता काढणीची काढणी चालू आहे. खरं तर शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही सरकारच्या दारामध्ये बोंबा ठोकत आहोत शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने. खरं तर शेतकरी बांधवांना ज्यावेळेस या कांद्याची लागवड करायची असती त्यावेळेस कुणाकडून तरी व्याजाने पैसे घेऊन ती लागवड करायची असती, कांदा लावायचा असतो. ज्यावेळेस कांदा कांद्याची लागवड होती त्यावेळेस देखील मजुरांना बोलून कांद्याची लागवड करावी लागती. कांदा लागल्याच्या नंतर शेतकरी बांधवांना दिवसा लाईट नाही, आमच्या इकडे दिवसा लाईट नसते, रात्रीची लाईट असते. त्या शेतकरी बांधवांना रात्रीचं विंचू साप यांच्याशी संघर्ष करून, यांच्याशी लढाई करून या कांद्याला पाणी देऊन मागा महागड्या औषधाच्या फवारण्या करून हा कांदा पोसावा लागतो. शेतामध्ये या कांद्याची राखण करावी लागते. जोपर्यंत कांदा हा जमिनीत आहे, शेतामध्ये आहे, रानात आहे, जोपर्यंत कांदा बहरलेला आहे तोपर्यंत सरकार या कांद्यासाठी जमिनीच्या कुठल्याही भावासाठी एवढं मोठं तोंड वाजतं की कांद्याला तीन हजार भाव, साडेतीन हजार भाव, साडेचार हजार रुपये भाव. ज्यावेळेस कांदा हा शेतकरी बांधव कांदा काढणीस येतो त्यावेळेस मात्र या कांद्याचा भाव पूर्ण झिरो येतो, लो होतो. आता सध्या कांद्याचा भाव पाठीमागे काही दिवसापूर्वी मला वाटतं काहीतरी तीन हजार अठ्ठावीसशे असा काहीतरी भाव होता. आता सध्या भाव चालू आहे हजार रुपये ते बाराशे रुपये. सध्या या कांदा काढण्यासाठी मजुरांना, शेतकरी बांधवांना मजुरांच्या पाया पडावं लागतं, मजुरांना परगावातून आयात करावा लागतो. मजूर भेटण्यासाठी शेतकरी बांधवांना वणवण करावं लागते आणि मजुरांना ऐनवेळी मजूर भेटत नाही त्यावेळेस त्यांना मजुरी देखील वाढवून द्यावी लागते. त्यांना आणण्याचा खर्च, मजुरांना चहा पाण्याचा खर्च, लिंबू सरबतचा खर्च, पाण्याचा खर्च हा सर्व शेतकऱ्यांना उचलावा लागतो. ज्यावेळेस कांदा काढणीला येतो त्यावेळेस शेतकरी बांधवांना कमीत कमी एक एकर पाठीमागे पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो. म्हणजे बघा, हजार रुपये आता सध्या भाव आहे, हजार ते बाराशे रुपये. आणि कांदा काढण्यासाठी एक एकरा माग शेतकरी बांधवांना कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो. म्हणजे इतकी दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकरी बांधवांना लाग लावलेला कांदा आणि मजुरीचा खर्च सुद्धा निघत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही आज शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आदरणीय तहसीलदार साहेबांना हे निवेदन देऊन या निवेदनाच्या द्वारे आम्ही त्यांना या शेतकऱ्यांना हमी भाव देण्यात यावा आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने परवडलं पाहिजे असा भाव. खरं तर नियमाने जगात अशी कुठली वस्तू किंवा माल असेल की ज्याचा उत्पादन खर्च हा त्याला मिळणाऱ्या किमतीपेक्षा जास्त आहे आणि तरी त्याचा उत्पादन चालू आहे. बघा, ज्या अशा काही गोष्टी आहेत की त्याचा खर्च वेग वेगळाच असतो, इन्कमिंग वेगळंच असतं आणि त्याला काही व्हॅल्यू नसतं तरी त्याचा खर्च वरचून वर वाढत चालतो, त्याकडे हे लक्ष देत नाहीत. पण जास्तीत जास्त आहे आणि तरी त्याचं उत्पादन चालू आहे. हा तिढा सुटला पाहिजे. शेतीमालांच्या भावाचा प्रश्न या सर्वांच्या मुळाशी आहे. शेती शेती ही मुक्त बाजारपेठेला जोडणे हाच त्यावरचा उपाय आहे. म्हणजेच शेती मुक्त बाजारपेठेला जोडली म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांना स्वतःचा माल विकता येईल आणि हमी भावाप्रमाणे माल विकता येईल. त्यामुळे मी आज तहसीलदार साहेबांना विनंती करतो, जर समजा तुम्ही येणाऱ्या आठ दिवसात शेतकरी बांधवांच्या कांद्याला जर भाव नाही दिला तर शिवसेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन करू, शिरूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना बोलून. त्याचं कारण असं आहे, जर समजा आज काढणी चालू आहे, काढणी चालू असताना शेतामध्येच त्या कांद्याची पात कापून त्या कांद्यावर पोवळ करून त्या का पात त्याच्यावर झाकून ठेवावं लागते. जर शेतकरी बांधवांना कांद्याला भाव भेटला लगेच तर शेतातून डायरेक्ट मार्केटमध्ये कांदा जाईल आणि शेतकऱ्यांचा शेतकरी बांधवांचा फायदा होईल. पण असं होत नाही. शेतकऱ्यांना आता हा कांदा काढल्याच्या नंतर याला साठवण करावं लागतं, कांदीचा कांदा चाळमध्ये ठेवावा लागतो, त्याची राखण करायची, त्याची जोपासना करायची आणि त्याच्यातूनही कांद्याचा हा सडका माल असतो, त्याच्यातून जर समजा नुकसान झालं तर शेतकरी बांधवांना आत्महत्याशिवाय पर्याय नसतो. कारण या प्रत्येक शेतीच्या जे शेतीमध्ये जे उत्पन्न आहे त्याच्यावर काहीतरी मुलांच्या शाळाचा खर्च असतो, मुलींच्या लग्नाचा खर्च असतो, आई वडिलांचा दवाखान्याचा खर्च असतो, पाईपलाईनचा खर्च असतो, विहिरीचा खर्च असतो, लोकांकडून कांदा लावताना उसने पैसे घेतलेले असतात, फवारणीसाठी पैसे घेतलेले असतात. याचं जर समजा असं कवडी मोल भावात जर विकायची वेळ आली तर शेतकऱ्यांना फक्त निराशी पत्रात पडते. म्हणून या तोंडवाशी सरकारना एक नम्रतेची विनंती करतो तहसीलदार साहेबांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने निवेदनाच्या निवेदन देऊन की बाबा येत्या चार दिवसात तुम्ही शेतकरी बांधवांना हमी भाव द्या, अन्यथा शिरूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना बोलून तीव्र स्वरूपाचा आम्ही मोर्चा काढू. या ठिकाणी मी विनंती करतो, उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी आलेलेच आहे, त्यांचाही स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.